नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेपाळ दर्शनासाठी गेलेल्या पर्यटकांची बस नदीत कोसळली. नेपाळ दर्शनासाठी गेलेल्या पर्यटकांची बस नदीत कोसळली. 24 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 16 पर्यटक गंभीर जखमी झाले आहेत. या मृत्यूमध्ये काही जण जळगाव जिल्हा भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरातील आहेत. त्यांचे पार्थिव वरणगाव येथे आले. यावेळी सर्वत्र शोककळा पसरली. GS9 न्यूजसाठी नितीन सुरवाडे, जळगाव.